मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील उरुळी कांचन या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी श्री काळ भैरवनाथ यात्रा उत्सवानिमित्त दिनांक 15 मार्च रोजी एक आदत एक बैल या मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं असून मित्रांनो, हवेली तालुक्यातील उरुळी कांचन या गावामध्ये प्रथमच बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं आहे. हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, हे मैदान कसं संपन्न होणार आहे, हे सगळं आपण आयोजकांकडनं या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा, नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव दादा?
माझं नाव प्रसाद गणपत लोंढे.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, कशानिमित्त मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं?
हे उरुळी कांचन काळभैरवनाथ यात्रेनिमित्त मैदान आयोजित केलेलं आहे.
बरं,
मैदानाचं स्वरूप
किती तारखेला मैदान संपन्न होणार आहे?
मैदान 15/3/2025.
बरं, मैदानाची परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली दादा?
परवानगीची प्रोसेस पूर्णपणे झालेली आहे, तुम्हाला त्याची प्रिंट देण्यात येईल.
बरं, त्याचबरोबर मैदानाचं स्वरूप काय, ओपन आहे का आदत आहे?
एक आदत एक बैल.
बरं, आणि मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा. प्रथम
प्रथम क्रमांक 1 लाख, तृतीय क्रमांक 70,070 रुपये, तृतीय क्रमांक 50,050 रुपये, चतुर्थ क्रमांक 40,040 रुपये, पंचम क्रमांक 30,030 रुपये, सहावा क्रमांक 20,020 रुपये, सातवा क्रमांक 15,015 रुपये.
बरं, आता ह्याच्या व्यतिरिक्त दादा ढालीच्या संदर्भामध्ये काय सांगाल, किती फुटाच्या ढाली?
डाली 6 फुटाच्या प्रथम क्रमांकासाठी देण्यात येणार आहे.
किती ढाली देणार आहात?
2 डाली.
बरं,
बैलगाडी मालक एक नंबर करेल त्याच्यासाठी 2 चांदीच्या गदा ठेवलेल्या आहेत प्रथम क्रमांकासाठी, आणि त्या ड्रायव्हरचा सन्मान करण्यात येईल,
प्रथम क्रमांकासाठी. हां, जे फायनलला पात्र नाही त्या सर्वांचा सन्मान केला.
सन्मान करण्यात येणार आहे.
त्याचबरोबर दादा क्वार्टर फायनलचं पण नियोजन करण्यात आलं, त्याच्याविषयी माहिती द्या थोडीशी.
क्वार्टर फायनलसाठी आपण 8,008 रुपये पहिलं बक्षीस ठेवलेलं आहे, द्वितीय बक्षीस 7,007 रुपये, तृतीय बक्षीस 5,005 रुपये, चतुर्थ बक्षीस 4,004 रुपये, पंचम बक्षीस 3,003 रुपये, सहावं बक्षीस 2,002 रुपये, सातवं बक्षीस 2,002 रुपये. आणि ह्या सर्व बैलगाडी मालकांना फायनलच्या खुराकाची बॅग बी देण्यात येणार आहे.
हां, सगळ्याच.
फायनल म्हणजे सेम क्वार्टर फायनलसाठी बी आणि फायनलसाठी बी.
मित्रांनो, एकूण 14 खुराकाच्या बॅग देण्यात येणार आहेत फायनलला पात्र राहणार आणि सेमीफायनलला. तर आता ऑनलाईन नोंदणी सुरू आहे का?
ऑनलाईन नोंदणी सुरू आहे.
कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय तुम्हाला?
सर्व बैलगाडी मालकांचा चांगल्यात चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि मी आवाहन करू इच्छितो संपूर्ण महाराष्ट्रातल्या बैलगाडी मालकांना की जास्तीत जास्त नोंद करून मैदानांना प्रथम प्रथमच मैदान या वर्षी घेतलेलं आहे आम्ही, त्यामुळे सगळ्यात जास्त त्यांनी प्रतिसाद द्यावा अशी इच्छा आहे.
बरं, चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, माझं नाव प्रतीक ज्योतिराम करे.
बरं, काय सांगाल दादा मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान संपन्न होते?
मैदान आपलं 15/3/2025ला संपन्न होणार आहे.
बरं, एक्झॅक्ट मैदान कुठे? बरीच चर्चा आहे मैदानाची.
आपलं मैदान हे दत्तवाडी रोडला आहे, आष्टापूर बावरापूर रोड दत्तवाडीमध्ये.
बरं, आता ह्या मैदानाकडे यायचं म्हटलं, पुण्याकडनं येणाऱ्या ज्या गाड्या आहेत किंवा सोलापूर साईडनं येणार आहे, नॅशनल हायवेने पुणे सोलापूर नॅशनल हायवेने जे येणार आहेत, तर त्यांनी कसं यायचं, कुठल्या फाट्यावर वळायचं ते परफेक्ट सांगा.
पण पुण्याकडून येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांनी प्रयागधाम फाटा म्हणून जो आहे तिथून लेफ्ट साईडला वळून कोरेगाव रोडनी रेल्वे फाटक क्रॉस करून पुढं आल्यानंतर राईट मारायचा.
बरं, क्रॉस.
राईट मारल्यावर पुढं 1-2 किलोमीटरने परत एक लेफ्ट आहे. लेफ्ट मारलं की सरळ येऊन एक अर्धा किलोमीटर आपलं मैदान आहे.
बरं,
पण येताना आपले बैलवाले जेवढे आहेत त्यांनी पिकअप गाडी किंवा आपले बैलाची गाडी कोणतीसुद्धा उरुळी कांचन गावात घालू नका, कारण की रेल्वेचा ब्रिज आहे, त्या खालून मोठ्या गाड्या जाऊ येऊ शकत नाही.
हां, बरं, बरोबर.
त्यामुळे तिथून फक्त टू व्हीलर आणि कार गाड्या येऊ शकतात.
ज्या ज्या ठिकाणं रस्ता जशा पद्धतीने करण्यात आलेला आहे, म्हणजे ज्या पद्धतीने तिथं सूचना मार्गदर्शन फलक दाखवण्यात आलेत का,
हो, आम्ही पुण्यावरून येणाऱ्या प्रत्येक गाडीवाल्यांना आणि सोलापूरवरून येणाऱ्या सगळीकडं बाण दाखवलेले आहेत, बॅनर दाखवलेले आहेत.
बॅनर दाखवले? मित्रांनो, मुलाखतीच्या माध्यमातून हे आवर्जून सांगायचं म्हणजे काही ठिकाणी शहरी भाग आहे हा, त्याचबरोबर या गावातनं रेल्वे गेलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ही मुलाखत पाहत असताना, मार्ग येत असताना तुम्हाला कळायला हवं की उरुळी गावात यायचं नाही, उरुळी गावातनं साईडनं जो रस्ता आहे त्या रस्त्याने यायचं आहे. त्यामुळे हे पिकअपवाले असतील किंवा जे छोटा हत्तीवाले आहेत त्यांनी प्रामुख्याने याची नोंद घ्या. तुम्हाला मॅपला लोकेशन जवळ दाखवेल, मात्र जवळ दाखवल्यानंतर गावात आल्यानंतर रेल्वेचा पूल आहे, त्याच्यामुळे गावात न येता जो त्यांनी रूट सांगितला त्या रूटने या, म्हणजे येताना तुम्हाला कसलीही अडचण होणार नाही. त्याचबरोबर दादा, आता आपण वळूयात मैदानाकडं. काय सांगाल, आज स्वतः हवेली तालुक्याचे तालुका अध्यक्ष सरपंच संतोष शेठ मोडक यांनी पाहणी केलेली मैदानाची.
आम्ही त्यांना पाहणी करण्यासाठी बोलावलं होतं, त्यांच्या नजरेखालून एकदा मैदान घालण्यासाठी ते आलेले आहेत. त्यांनी मैदानाची पाहणी केलेली व्यवस्थित, बैलांना बांधण्यासाठी जागा असेल किंवा मग पार्किंगची सोय असेल, सगळी पाहणी केलेली आहे.
बरं, अजून काय सांगाल? बक्षिसाचं स्वरूप ह्या दादांनी पण सांगितलं, जेवणाची पण सोय केली दादा.
हो, आपण मैदानाच्या पश्चिमेला एक मांडव आहे, तिथं जेवणाची सोय केलेली आहे आणि जिथं बैल बांधणार आहे आपण निवाऱ्याच ठिकाणी तिथं एक जेवणाची सोय केलेली आहे.
बरं, आता आपण वळूयात दादा मैदानाकडं. एकूण मैदानामध्ये किती फाटे आहेत?
मैदानामध्ये 10 फाटे आहेत.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती?
आतलं आतलं अंतर 14 फूट आहे.
त्याचबरोबर आदतचं मैदान आहे, त्यामुळे पल्ला परफेक्ट किती ठेवण्यात आला आहे?
पल्ला आपला 800 फूट आहे.
बरं, त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
सुटी तिथं 5 ते 7 गट थांबू शकतात.
निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
पुढं एक 700 फूट रान आहे थांबण्यासाठी.
बरं, मैदानाच्या दोन्ही बाजूला किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
100% बॅरिकेड असणार आहे.
या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय का?
नाही, असं काहीच नाही.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य हवेली तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, 100%.
त्याचबरोबर दादा, आम्ही पाठीमागच्या वेळेस मैदानाच्या तयारीच्या संदर्भामधला व्हिडिओ टाकला होता. व्हिडिओ आपण ड्रोन वापरला होता. त्यानंतर ड्रोनचं व्हिज्युअल टाकल्यानंतरनं वरनं क्षेत्र दिसत होतं, शेती दिसत होती, तर ती शेती कशाची संपूर्ण?
ती शेती घासाची आहे आणि तो आत्ता घास काढण्याचं काम चालू आहे.
बरं बरं,
जरी त्यात कोणती गाडी वगैरे गेली तरी काय अडचण येणार नाही, काय अडचण नाही.
हां, आजूबाजूच्या शेतकऱ्यांचं काही कसली तक्रार राहणार नाही.
ती शेतकऱ्यांनीच ही जागा आपल्याला मैदानासाठी उपलब्ध करून दिलेली आहे.
बरं, आता आपण वळूयात दादा, मैदानाची जी पश्चिम बाजू आहे, सुट्टीची बाजू आहे, त्या ठिकाणी जे मोकळं पटांगण आहे तर ते मोकळं पटांगण कशासाठी राखीव करण्यात आले?
ते पार्किंगसाठी राखीव ठेवलेले आहे आपण.
त्याचबरोबर मैदानाच्या समोर निकाल रेषे पश्चिम जो कोपरा आहे मैदानाचा त्या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून JCBच्या साह्यानं तिथं साफसफाई चालली, त्या ठिकाणी काय करण्यात येणार आहे?
तिथं आपण बैलांना निवाऱ्यासाठी जागा करतोय.
हां, त्याचबरोबर तिथून थोडंसं पुढे गेल्यानंतर मित्रांनो पाहू शकता डांबरी रोड आहे आणि त्याच्या पलीकडच्या बाजूला जवळपास 5 ते 6 एकर काळवटाचं क्षेत्र आहे, तर त्या ठिकाणी निवारा करण्याची जागा कर.
तिथं पण निवाऱ्यासाठी जागा केलेली आहे.
बरं, त्याचबरोबर जेवणाचा अजून दुसरा स्टॉल कुठं लावण्यात येणार आहे?
एक आपलं मैदान शेजारी आहे पश्चिमेच्या साईडला आणि दुसरा बैलांच्या निवाराच्या जागेवर केलेली आहे आपण सोय.
बरं बरं, आता ह्या मैदानात यायचं म्हटलं तर तुमच्या रानवाटा किती यायला आतमध्ये मैदान?
रानवाटा 3 आहेत.
3 रानवाटा आहेत.
हो
अजून दुसरीच निकाल रेषे समोरनं पण करण्यात येणार.
हो, काम चालू आहे अजून.
बरं, आता त्याचबरोबर अजून ह्या मैदानामध्ये तुम्ही सांगितलं की प्रेक्षकांना बसण्यासाठी गॅलरी करण्यात येणार आहे, कशा पद्धतीने नियोजन केलं
आता आपल्या इथं पहिल्यांदाच मैदान होतं आहे, त्यामुळं आपल्या इथल्या आमच्या इथल्या लोकांना जास्त काही थांबण्याची माहिती नाही आहे, त्यामुळं इजा होऊ नये त्यासाठी आपण गॅलरी केलेली, बसण्याची व्यवस्था महिलांसाठी केलेली आहे.
आहे? बरं बरं, त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर पब्लिकला कंट्रोल करण्यासाठी कशा पद्धतीचं उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत?
स्वयंसेवक असणार आहेत आणि बाउन्सरची सुद्धा व्यवस्था केलेली आहे.
बरं, त्याचबरोबर दादा, आता हे मैदान शहरालगत आहे, त्याच्यामुळं प्रथमच पार पडते, त्यामुळं पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का?
हो, पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था केलेली आहे.
किती टँकर आहेत एकूण?
आपण एक बैलगाडा मालकांसाठी पाण्याच्या जारची व्यवस्था केलेली आहे आणि बैलांसाठी टँकरची व्यवस्था केलेली आहे.
बरं बरं, आणि त्याच जोडीला ज्या दिवशी मैदान संपूर्ण होणार त्या दिवशी संपूर्ण दिवसभर या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित राहणार आहेत का?
हो, असणार आहे,
त्याचबरोबर या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
केलेली आहे.
बरं दादा, आता आदतचं मैदान आहे, सलगची मैदानं महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत, तर कशा पद्धतीनं नोंदीचा तुम्हाला प्रतिसाद मिळतोय बैलगाडी मालकांकडनं?
नोंदीचा चांगला प्रतिसाद आहे आणि मेन म्हणजे आपण आपल्या गावच्या नावावर एकही गाडी पळवणार नाही आहे.
बरं, मग तर नोंद करणाऱ्यांना काय आव्हान करताल त्या संदर्भात?
नोंद नाही का नोंद करणाऱ्यांनी गावच्या नावावर एक पण गाडी नोंद करू नये आणि जास्तीत जास्त मैदानाला प्रतिसाद द्यावा.
बरं.
मैदान चांगलं आहे पळण्यासाठी. आता सरपंचांनी पण पाहणी केलेली आहे, त्यांनी पण कौतुक केलेलं आहे आमचं.
बरं. बरं.
त्यामुळे जास्तीत जास्त बैलगाडा मालकांनी उपस्थित राहून मैदानाची शोभा वाढवली.
आता खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली आहे का?
हो, पट्टीची व्यवस्था आहे.
तिथं कॅमेरा आहे का?
हो, आहे.
निकाल समोर कॅमेरा आहेत का?
आहे.
किती कॅमेरा आहेत?
निकाल रेषेवर 2 आहेत आणि खाली सुट्टीला 1 आहे.
हां, तिथं झेंडापंच म्हणून कोण भूमिका बजावणार आहे?
आपले कालिदास आप्पा गाठी पठारवाडी.
या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे?
STC live.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
समालोचन आपले मयूर तळेकर विंग आणि प्रवीण गाठे पठारवाडी.
या मैदानाचं निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
आपले तालुका कमिटी म्हणून आपले सरपंच आहेत आणि हो नाना गुरुड आहेत मोरगावचे.
ते पाहणार आहे. त्यांच्या सहकारी इतर सहकारी असणार आहेत त्यांच्याजोबत.
हो, त्यांचे इथं सहकार्य असतील.
बरं, तुम्ही काय आव्हान करता ह्या मुलाखतीच्या माध्यमातून बैलगाडी चालक मालकांना ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
लवकरात लवकर नोंद करून आम्हाला सहकार्य करावे.
आणि लॉट कधी काढले जातील या मैदानाचे?
लॉट आदल्या दिवशी काढले जातील.
चालते, धन्यवाद दादा.
ओके.
मित्रांनो, आपल्या समवेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य हवेली तालुक्याचे तालुका अध्यक्ष सरपंच संतोष शेठ मोडक. नमस्ते सरपंच.
नमस्ते.
काय सांगाल, तुम्ही आज उरुळी कांचन या गावामध्ये आला, मैदानाची पाहणी केली. या गावामध्ये प्रथमच बैलगाडी शर्यतीचा थरार रंगतोय.
आता भैरवनाथ यात्रेनिमित्त उरुळी कांचन या ठिकाणी मी पाहणी करण्यासाठी आलो. तर इथं आल्यानंतर एवढं मनाला असं प्रसन्नता वाटली की आपल्या संघटनेला खरोखर एक सहकार्य आयोजकांनी असं केलं की एक कुठलीच त्रुटी यात ठेवली नाही. म्हणजे आपण जे म्हणतो बैलगाडा शर्यतीच्या जे आपल्या एक फाट्या बघितल्या, हे रान तयार केलेलं आहे यांनी अगदी कष्ट करून अगदी एवढं रान एक सुंदर तयार केलं आहे. कुठल्या बैलगाडी म्हणजे कमी जास्त नाही, अंतर कमी जास्त नाही, परत कुठल्या बैलाला चढ उतार नाही एवढं. आणि जे महत्त्वाचं म्हणजे आदत वासरांसाठी जे मैदान केलं आहे अगदी सुंदर. आदत वासरांना खरंच जर पळायचं रान असेल, आजपर्यंत मी भरपूर मैदानं पाहितली, पण ह्या मैदाना इतकं सुंदर कुठलंच मैदान बनवलेलं नाही अजून.
पूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य हवेली तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, ह्यांनी आता पहिल्यांदाच परवानगी घेताना आपल्या संघटनेला विचारलं की बाबा आपल्या नियमानुसार तर हे मैदान अगदी ह्यांच्या गावातल्या कुठल्या गाड्या पळणाऱ्या नाहीत आणि ह्यांनी काही स्वतःसाठी मैदान भरवलेलं नाही. ह्यांची एक इच्छा होती की प्रथम ह्या उरुळी कांचनमध्ये ह्या बैलगाडी शर्यती व्हावं, हा शेतकऱ्याचा खेळ जोपासला जावा. आता ह्याच्यात जरी आमचं एक सिटी लगत असलो तरी हे शेतकऱ्यांची मुलं आहेत सगळी. मग ह्या शेतकऱ्यांच्या मुलांनी हा खेळ जोपासण्यासाठी प्रथमतः ह्या उरुळी गावात बैलगाडा शर्यती भरवलेल्या आहेत आणि अगदी बैलगाडा महाराष्ट्र शासनाचा नियम आणि बैलगाडा आपली संघटना ह्यांना अधीन राहूनच हे मैदान करणार आहेत.
आपण पहिलं एक आढावा मुलाखत घेतली होती, त्यानंतर तुम्हाला असंख्य फोन आले, त्या संदर्भातल्या ज्या शंका कुशंका होत्या त्या सगळ्या तुम्ही स्वतः पाहणी केली, कशा पद्धतीने मैदान आहे?
हो, आता त्या ड्रोनच्या माध्यमातून पाहितलं गेलं तर बागायत क्षेत्र आहे, दिसतंय. तर प्रत्येक बैलगाडीवाल्याचं म्हणणं काय येतं, बाबा रे आपण पळालो, गाडी थांबायला एक 500-600 फूट जाते, कुठं साईडला गेली काय झालं, शेतकऱ्याचा आरोड ओरड नको. ती स्वतः पाहण्यासाठी मी ते पाहितलं तर काही अडचण नाही. तिथं एक आपला घास आहे, तोही त्यांनी आता कापून नेलेला आहे. तर तिथं जरी गाडी गेली काय झाली, कुठल्याही बैलगाडीवाल्याला काही त्रास होणार नाही, कारण यांनी पूर्ण हमी यांची आहे. इथं काय त्रास झाला तर हे आयोजक आहेत आणि त्रास होणारच नाही याची पूर्ण गॅरंटी येतं.
बरं, आता आपण वळूयात मैदानाच्या नियम अटींकडं. हे आदतचं मैदान आहे, त्यामुळं या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
आता आपला जो संघटनेने घालून दिलेला नियम आहे की बैलाचा कुठलाही अवयव आपला पुढं आला तर त्या गाडीला निकाल दिला जाईल.
पुढे त्याचबरोबर गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
आता तुम्हाला तो एक महत्त्वाचा प्रश्न सांगतो. आपण हवेली तालुक्यात पाठीमागं वडकीत एक नियम सांगितला होता, जर कोणी चावा घेतला गाडी पळताना इथं दिसला तर त्याला आपण 6 महिने बॅन करत असतो तालुक्यातून. त्याच्यामुळे ह्या मैदानाचा तर विषयच नाही, गाडी तर बाद होणारच, पण आपल्या तालुक्यात तो ड्रायव्हर बॅन असतो 6 महिने.
त्याचबरोबर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल?
3 गटाचा कालावधी आहे,
हां, त्याचबरोबर एका वेळेस किती गट खाली जातील, त्यांना टाईम लिमिट किती असेल?
5 गट जातील, 7 मिनिटाचा टायमिंग आहे आपल्या नियमानुसार.
त्याचबरोबर आदतचं मैदान आहे, त्यामुळे लॉबी टचचा निकाल कसा असेल?
आता आपला लॉबी टच झाला इथं तर त्याला निकाल आहे, पण एक पाय किंवा चाक तासाच्या पलीकडे गेलं तर ती गाडी बाद आहे पूर्ण.
त्याचबरोबर डबल बैल पळला तर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल
आता ऑब्जेक्शन ते पूर्ण तेवढ्या टायमिंगमध्ये आलं तरी काय हरकत नाही.
आणि ऑब्जेक्शन घेत असताना कशा पद्धतीच्या सूचना असतील?
त्या व्यक्तीने सबळ पुरावा त्याच्या मोबाईलमध्ये घेऊन येणे, कारण लाईव्ह दिसतंय, त्याच्यामुळे प्रत्येकाला तो पुरावा लगेच भेटतो, त्याने तो निदर्शनात आणून द्यायचा, लगेच ती गाडी आपण बाद करून.
त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीने माहीत हे होईल निर्णय?
गटाला जर समान उतरल्या तर त्यांना चाल देऊ, आणि सीमेला जर समान उतरल्या त्यांनी आपलं संगनमत करायचं. संगनमत नाही झालं त्यांचं तर आपण चिठ्ठी टाकणार, चिठ्ठीत ज्याची चिठ्ठी येईल त्याला फायनलला पाळण्यास चान्स दिला जाईल.
त्याचबरोबर खाली पट्टीची व्यवस्था करण्यात आली, पट्टीच्या तिथं कसे निर्णय असणार?
आता पट्टीच्या तिथं एकदम व्यवस्थित निर्णय असेल, पाय बैलाचा असो किंवा सोडणाराचा, सुट्टी मेकरचा असो, पाय पुढं दिसला ती गाडी बाद केली जाणार.
आता तुम्ही स्वतः मैदानाची पाहणी केली, आयोजन नियोजन केलेलं आहे आणि विशेष म्हणजे बैलगाडी मालकांना जेवणाची सुद्धा सोय केली, गॅलरी आहे, पिण्याच्या पाण्यासाठी जारची उपलब्धता आहे, त्याचबरोबर बैलांसाठी पिण्याचं पाणी. तर काय सांगाल हे सगळं आयोजन नियोजन बघून उरुळी कांचन ग्रामस्थांचं?
मी प्रथमतः सांगितलं तेच सांगितलं की शेतकऱ्याची मुलं आहेत, येणारा आपला सर्व शेतकरी वर्ग आहेत, त्याची त्यांनी जाण ठेवली. येणारा प्रत्येक आपल्याला हा पाहुणा येतं. त्यांनी आता मी पाहितलं ही 1 ते 1,500 लोकांची इथं व्यवस्था केली, कुठं जिथं बैलगाडा पाळतात तिथं, आणि 1 ते 1,500 लोकांची व्यवस्था आपण जे बैल बांधतो त्या ठिकाणी वेगळी व्यवस्था केलेली आहे. म्हणजे यांचं कौतुक करण्यास पात्र आहे ती सगळी, की बाबा मैदान भरवतात, काही लोक फक्त पैशासाठी मैदान भरवतात की बाबा प्रवेश फी किती गोळा होईल मग त्यात आपल्याला किती राहत नाही. ह्यांनी एवढी पारदर्शक आता बाल्कनी डायरेक्ट की इथे एवढी मोठी बाल्कनी करणार आहेत आता, त्या बाल्कनीतून की बाबा कोणाच्या बैलाला त्रास होणार नाही, सगळी लोकं सावलीला बसली जावं. बॅरिकेड 100% कुठंच नसतं, इथे या ठिकाणी 100% बॅरिकेड आहे. म्हणजे एवढी व्यवस्था मी तुम्हाला सांगतो अचूक, कुठंही कुठल्याही प्रकारचा एकही त्याच्यात असं की त्यांना सांगायची गोष्ट नाही आहे की बाबा या ठिकाणी असं करा. त्यांनी स्वतःच मनाने एवढं सुंदर अगदी नियोजन केलं आहे, त्याबद्दल त्यांचं मी कौतुक करतो.
काय आव्हान करताल ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये?
आता मी सगळ्या बैलगाडी मालकांना एक सांगेल की बाबा रे सगळ्यांनी ऑनलाईन लोन करा. ऑनलाईन नोंद करून चिठ्ठ्या आदल्या दिवशी काढल्या जाणार आहेत. आणि सगळ्यांना जी आदत वासरं असतात, आपण जे वासरांना शिकवतो त्याला ते तास चांगला असावा, त्याला ते मैदान चांगलं असावं. सगळ्यांनी आपली आदत वासरं इथं घेऊन या, आपल्याला आपल्या वासराचा कस कळल. या ठिकाणी काही ठिकाणी आपण गेल्यावर काय म्हणतो की फाटीमुळं मार खाल्ला बाबा, तिकडे डाळ होता. पण या ठिकाणी आपल्या प्रत्येक आदत वासराला मनासारखं पळता येईल. तो माणसाला मनातून एक स्वतःचं स्वतःला आपलं वासरू किती पळतंय या ठिकाणी कळलं जाईल बघा.
चालतंय, धन्यवाद सरपंच.
धन्यवाद.